मित्रांनो, तुम्हाला काही प्रश्न पडले की तुम्ही मला विचारता आणि मला काही वेळेला प्रश्न पडले की मी पण काही तज्ज्ञांचा, काही अनुभवी लोकांचा, काही अभ्यास करणाऱ्या विश्लेषकांचा, संशोधकांचा, दयानंद नेने यांचं विश्लेषक एवढ्यापुरतं मर्यादित वर्णन मी नाही करू इच्छित, ते संशोधक पण आहेत आणि या राजकीय अंतप्रवाह वगैरे याच्याशी खूप जवळून परिचित आहेत. त्यामुळे मला ज्या दिवशी असं वाटतं की आज माझी मती कुंठित झालेली आहे आणि मला काही प्रश्नांची उत्तरं पाहिजेत आणि ती ऑथेंटिक पाहिजेत, सत्य पाहिजेत आणि लोकांपर्यंत ती पोचली पाहिजेत, कदाचित माझ्या मनातले हे प्रश्न तुमच्याही मनात असतील, म्हणून आज माझे आता मित्र आणि सहकारी सुद्धा म्हणेन, कारण आता बऱ्यापैकी ते मला साथ देत आहेत, तर दयानंद नेने हे आज आपल्याकडे आलेले आहेत आणि मी मी बोलवलंय त्यांना आणि आग्रहाने बोलवलंय आणि विषय कॉन्ट्रोवर्शियल घेतलाय ज्याच्यावर ते अधिकारवाणीने बोलू शकतात. याचं कारण या सगळ्या परिवाराशी आणि सगळ्या संघटनांशी त्यांचं खूप असा निकटवर्ती संबंध आहे. थोडं तुम्ही जाऊन तुमचं गुगलवर आणि याच्यावर असेलच ना सगळं, तर ते आहे, त्याच्यामध्ये बघू शकता म्हणजे केवढा मोठा माणूस आहे हा ते तुम्हाला कळेल.
एवढं नको.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी आता त्यांना विचारत असलेला प्रश्न जो तुमच्याही मनात आहे आणि माझ्याही मनात आहे तो असा आहे की मोहन भागवत, सरसंघचालक मोहन भागवत हे वारंवार पंतप्रधान प्रधानमंत्री नरेंद्र मोदींना टोमणे का मारतात? सर?
अनिलजी, सर्वात प्रथम मी आपल्या दर्शकांशी एक दोन मिनिटं बोलू इच्छितो. त्यांना सांगू इच्छितो, नॉर्मली मी अतिशय साध्या वेशामध्ये असतो, तर त्यांना आज प्रश्न पडेल की मी हे काय आज धारण केलेले रूप.
<laughs> अनिल दत्तेच्या सहवासाचा दुष्परिणाम.
मी दर्शकांना सांगू इच्छितो की सध्या इलेक्शनचा मोसम आहे आणि सर्व राजकीय पक्ष लोकांना टोप्या घालण्यामध्ये मग्न आहेत. आम्हा दोघांना कोणी टोपी घालू नये म्हणून आम्ही आधीच टोप्या घालून बसलो.
काय आवाज आहे. सर, आता आपल्या मूळ विषयाकडे, तुमचा अधिकारवाणीने बोलू शकता असा हा विषय आहे,
येस. आता मला ह्याचं थोडं उत्तर देताना जपून द्यायला लागेल, कठीण जाणार आहे.
त्याचं कारणही सांगून टाका.
त्याचं असं आहे की मूळचा संघ स्वयंसेवक आणि नंतर मग बराच काळ भारतीय जनता पार्टीशी संलग्न आणि त्या परिवाराशी संलग्न असल्यामुळे थोडं जपून बोलायला लागेल. तरी हल्ली मी फ्रीलान्सिंग करतो.
ॲक्टिव्हली भारतीय जनता पार्टीचं काम सध्या मी बंद केलेलं आहे.
पण तरी मी सांगू शकतो की आता अलीकडे जो धक्कादायक सर्व्हे आला, जो आम्ही इथे सादर केला आणि ज्याची दखल इंडिया टुडे पासून सगळ्यांनी घेतली, आता नंतर सर टाइम्स ऑफ इंडिया पासून सगळ्यांनी तुमचा सर्व्हे तुमचं नाव घेऊन छापला.
सगळ्यांनी
तर तो जो सर्व्हे आहे ज्याच्यामध्ये महाआघाडीला एकशे अठ्ठावन्न आणि एकशे एकवीस भारतीय जनता पक्षाला मिळतील असा अंदाज व्यक्त केलाय, तो यांची तुमच्या त्या काय ह्याचं नाव काय ऑर्गनायझेशनचं, ज्याने हा रायचस म्हणून जी संस्था आहे त्यांची, त्याच्यामार्फत तो केला गेलेला होता.
रायचस रायचस.
आणि भारतीय जनता पक्षामध्ये प्रचंड खळबळ उडाली आणि मला पण आघाडीच्या आणि याच्या नेत्यांचे काही फोन आले की अरे ते दयानंद नेने कोण आहेत, आम्हाला भेटायचं आहे त्यांना. अत्यंत एक्सपर्टली त्यांनी हे सगळं केलं आणि अगदी प्रत्येक जिल्ह्या वाईज केलंय. एनिवे, आता तुम्ही तुमच्या मुद्द्याकडे येऊ शकता, पण त्यांचा किती अभ्यास आणि पकड आहे या विषयावर. Yes sir.
अनेकदा एखादा विषय जर का संघ परिवार किंवा भारतीय जनता पार्टी परिवाराशी निगडीत असला आणि त्या परिवारांशी संबंधित असलेल्या लोकांना त्यांची बाजू मांडणं अनेकदा कठीण जातं किंवा त्यांच्या बाजूनी बोलणं अनेकदा कठीण जातं, कारण की जे तुम्हाला दिसतं, जे मला दिसतं, ते सगळ्या जनतेला पण दिसत असतं.
हो
आणि स्वाभाविकपणे तुम्ही जो प्रश्न उपस्थित केलाय तो कधी कधी माझ्या मनात पण आलेला आहे आणि जनतेच्या मनामध्ये पण येतो.
सर, तुम्ही ना थेट कॅमेराकडे पाहून बोला, माझ्याकडे पाहून बोलण्यापेक्षा, म्हणजे तुम्ही डायरेक्ट आमच्या प्रेक्षकांशी बोलताय असं होईल.
बर,
माझी चूक होते ती, मी बाजूला बघून बोलतो, पण आपण त्यांच्याशी बोललो पाहिजे.
ठीक आहे.
येस,
तर माझं याबद्दलच हे असं आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मूळचे संघ स्वयंसेवक आणि संघ प्रचारक होते आणि संघ प्र स्वयंसेवकांना एक गोष्ट पहिल्यापासून शिकवली जाते आणि त्यांच्या मनामध्ये ती कायम बसलेली असते की तुमची निष्ठा संघाशी आणि त्या ध्वजाशी असली पाहिजे. आणि त्यामुळेच आम्ही सरसंघचालक जे असतात त्यांना प पू परमपूजनीय असं संबोधित करतो प्रत्येक वेळेला. तर नरेंद्र मोदी हे सुरुवातीला बराच काळ संघ प्रचारक असल्यामुळे त्यांच्या मनामध्ये हा भाव ठाई ठाई सगळीकडे वसला असावा असेल असं मला खात्री आहे. आणि ते जेव्हा मोहनराव भागवतांकडे बघतात तेव्हा ते त्यांच्याकडे परमपूजनीय अशाच भावनेतनं बघत असतात. आता ह्या नाण्याची दुसरी बाजू घेऊया याची आपण, की जर का मोहन भागवत परमपूजनीय पंतप्रधान नरेंद्र मोदींना सुद्धा असतील, म्हणजे ते आपल्यापेक्षा एक वरची जागा त्यांना ते देतात, गुरुत्व त्यांना देतात.
गुरुत्व.
आणि मग गुरु या नात्याने कधी कधी जर का आपला शिष्य वाट सोडून दुसरीकडे जात असेल असं वाटलं गुरुला, तर त्याला सरळ रस्त्यावर आणणं हे गुरुचं काम असतं. तर त्या भावानी आणि अधिकार भावानी मोहनराव भागवत हे बोलत असतील जे काय बोलतात ते.
आता मीडियाला टी आर पीसाठी हवं असतं की यांच्यामध्ये काहीतरी बेबनाव आहे का किंवा हे हे त्यांना टाकून बोलतायत का वगैरे असं. तर मला असं वाटत नाही मोहनराव भागवतांच्या मनामध्ये म्हणजे शेकडो मैल सुद्धा असा कधी विचार आला असेल की आपण मोदींना टोमणा मारावा किंवा आपण मोदींचा अपमान करावा. हा एक मात्र गोष्ट नक्की, भारतीय जनता पार्टी संघाचंच अपत्य असल्यामुळे आणि मोहनराव हे संघाचे सरसंघचालक असल्यामुळे पितृतुल्य आहेत, हा बरोबर.
पितृतुल्य, पितृसंस्था पण आहे ती, मातृसंस्था पितृसंस्था काय म्हणाल.
तर त्या अनुषंगाने जर का त्यांनी एखाद्या वेळेला ह्यांना काही सल्ला दिला असेल तर तो सल्ला योग्य रस्त्यावरती त्यांनी यावं किंवा संघाची आणि भारतीय जनता पार्टीची जी ठरलेली ध्येय धोरणं आहेत त्याच्यापासून दूर जाऊ नये यासाठी दिला असेल असं माझं मत आहे.
सो याच्यामध्ये मला एक प्रश्न पडतो की त्या दोघांचे तुम्ही सांगता त्याप्रमाणे आहेत आणि मलाही माहिती आहे की कसे संबंध आहेत ते, म्हणजे खरोखरच गुरु शिष्य पिता पुत्र असे आहेत. तर या प्रकारचे हे जे सल्ले आहेत ते खाजगीमध्ये ते मोदींना देऊ शकतात. असं असताना सार्वजनिक व्यासपीठावरून ज्या वेळेला ते बोलतात त्यावेळेला माझ्यासारख्या माणसाच्या मनामध्ये शंका येते की खाजगीत सांगितलेले ते ऐकणार नाही, जाहीरपणेच यांना सुनवायची गरज आहे. आणि इतकं हार्श हार्श बघा, भयंकर हार्श आहे. हे विरोधी पक्षांनी बोलले असते, हे जर गांधी परिवारातला कोणी किंवा दुसऱ्या बोलले असते त्याच्यावर काहूर उठवलं असतं, भाजपवाल्यांनी निषेधाचे मोर्चे काढले असते.
तुमचा कुठच्या शब्दांशी तुमचं हे आहे
त्यांनी आज असं म्हटलंय की काही माणसांना प्रथम आपण सुपरमॅन आहोत असं वाटतं, नंतर देवता स्वरूप मानतात, नंतर भगवान, आणि त्यानंतर ते विश्वरूपातच एकदम हे होतात. आणि नेमकं मोदींच्या बाबतीत असं घडलंय की अलीकडे त्यांनी असं सांगितलं की मी डायरेक्ट परमेश्वराकडून आलेलो आहे, माझा जन्म देखील हा काय हा अवतार स्वरूपाचा आहे, तो अबायोलॉजिकल का काय असं त्यांनी म्हटलं होतं.
अवतार,
तर त्यामुळे हा शिष्य काही खाजगी सांगून ऐकत नाही, तर याला जाहीरच कुठेतरी सुनावलं पाहिजे, अशी गरज मोहन भागवतांना वाटते का? याबद्दल
मी ह्याच्याकडे थोडं दुसऱ्या अँगलनी बघतो, थोडं पॉझिटिव्हली बघायचं जर का झालं तर मोहनराव ज्यां ज्या वेळेला हे संबोधित करत असतील, ज्या समुदायाला ते संबोधित करत असतील, त्याच्यामध्ये तरुणांपासनं ज्येष्ठ नागरिकांपर्यंत अनेक परिवाराचे लोक, हा असे अनेक लोक असतात.
तुमच्याच परिवाराचाच एक कार्यक्रम होता तो बीडला,
अनेकदा काय होतं, सत्ता एकदा तुमच्याकडे असली आणि ती समजा अनलिमिटेड सत्ता जी गेले, हा अनिर्बंध सत्ता गेले दहा वर्ष जशी उपभोगतायत, तर तुमचे जे तरुण कार्यकर्ते म्हणजे स्वयंसेवक पण असतील ते आकृष्ट होतात त्या सत्तेच्या एकंदर सगळ्या गोष्टींकडे.
अनिर्बंध असं.
आणि मग ज्याला आपण सुरुवातीला आपण म्हणू की फॉलोअर्स असतात, म्हणजे आपण एकाला मानतो आणि त्याच्या त्याचं ऐकायला लागतो, अनुयायी अनुयायी म्हणून आपण त्यांना, ते अनुयायी होतात.
अनुयायी,
अनुयायी नंतर म्हणजे ज्याला इंग्लिशमध्ये सायकोफंट्स म्हणतात, ज्याला चापलूस चापलूसगिरी आपण मराठीमध्ये म्हणतो, तर अनुयायी पासून हा त्यांचं रूपांतर होतं आणि ते त्यांना स्वतःला कळत नाही.
त्याच्यात त्यांचं रूपांतर होतं.
आणि मग ती
त्यालाच आपल्या इकडे भारतामध्ये भक्त असा शब्द आहे.
भक्त आणि मोदी भक्त, अंधभक्त असं जे लोक म्हणतात.
मोदी भक्त हा एक शब्द आहे ना. हा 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 हा
तर आता ह्याच्यामध्ये असं आहे, त्या समुदायाशी बोलत असताना, त्या समुदायाला
उद्देशून बोलत आहेत,
उद्देशून बोलत असताना मोहनरावांना कदाचित असं वाटलं असावं की कुठेतरी ह्यांना योग्य काय आणि अयोग्य काय हे सांगायला पाहिजे. आणि त्यांनी जे सांगितलंय की काही लोक आपल्याला सुपरमॅन समजतात, त्याच्यानंतर
देवता समजायला लागतात.
नाही ते अनुयायी त्यांचे त्यांना देवता मानायला लागतात आणि मग ते स्वतःला देवता समजायला लागतात, भगवान, आणि मग ते विश्वगुरु विश्वरूप जे काय त्यांच्यामध्ये परिवर्तन होतं विचार प्रोसेसमध्ये, थॉट प्रोसेसमध्ये, तर हे सगळं बरोबर नाही, हे सगळं चुकीचं आहे आणि असं होता कामा नये.
हम्म.
हे मोहनरावांचा सांगण्याचा उद्देश असणार त्यांच्या सगळ्या त्या समुदायाला, त्यांच्या स्वयंसेवकांना.
म्हणजे असं मी म्हणू शकेन का, किंवा असं तुम्ही या निष्कर्षाशी सहमत व्हाल का की मोदींचं जे आता नवं रूप ते धारण करतायत, अवतार स्वरूप आणि विश्वरूप स्वरूप आणि विश्वगुरु स्वरूप वगैरे वगैरे, तर तुम्ही स्वतःच्या मनामध्ये ते अनुयायी म्हणजे समोर जे कार्यकर्ते बसले त्यांना सांगतायत की मोदींबाबत असा संभ्रम तुमच्या मनात निर्माण होऊ देऊ नका की ते काहीतरी विश्वगुरु आहेत, विश्वरूप आहेत, अवतार आहेत.
बरोबर आहे, बरोबर आहे.
तर म्हणजे ते त्यांना यांच्यापासून सावध करतायत का?
त्यांना मोदींपासून सावध
कारण तुमच्या आधीच्या बोलण्याचं सूत्र बघितलं तर या तरुणांपासून सगळ्यांना ते जे आदेश, उपदेश, संदेश देत आहेत, त्या संदेशाचा अर्थ यांच्यापासून सावध राहा कारण ते भ्रम पसरवत आहेत असा तर नाही.
नाही, मोदींपासून सावध राहा असं नाही, असं जो कोणी विचार करत असेल,
पण एकच करतोय देशात माणूस,
जो कोणी करत असेल तर त्याच्यापासून सावध राहा किंवा तसं तुम्ही समजू नका, असं काही नाही आहे.
त्यांना पण समजू नका.
हा, कोणालाही समजू नका असं त्यांना सांगायचं असेल, सावध करायचं असेल, हे मी मान्य करतो.
ओके ओके पण आता असं दिसतंय की केवळ सरसंघचालक मोहनजी भागवतच बोलतायत असं नाही, तर ऑर्गनायझर, पांचजन्य आणि आता सगळ्यात कहर म्हणजे विवेक साप्ताहिक यांनी सुद्धा एक वेगळी पॉलिटिकल लाईन घ्यायला सुरुवात केली आहे, जी भारतीय जनता पक्षाच्या ऑफिशियल लाईनशी सहमत नाही, त्याही म्हणजे अजित पवारांच्या संदर्भात. तर एकूणच संघ परिवार आणि भारतीय जनता पक्ष यांच्यामध्ये अनेक मुद्द्यांवर असतील मतभेद, त्याचं माझ्याकडे आता डॉटिंग नाहीये, पण अजित पवार या मुद्द्यावर मतभेद इतके तीव्र झालेत का की विवेक म्हणजे सगळ्यात काय म्हणतात त्याला, मी तर विवेकला दा दात नख नसलेला पेपर येतो, म्हणजे मी विनोद तावडेला एकदा म्हटलं होतं तर तो म्हणाला ते कोण वाचतं आमचं तरुण भारत आणि विवेक आम्ही पण वाचत नाही असं म्हणाला.
माउथपीस म्हणतो आपण त्याला. हम्म.
मी त्याला म्हटलं अरे ते माझा मित्र आहे, मी तिथे त्याला सांगू का?
हम्म.
तो नाही, नाही तिथे नको, ते आपल्याला आपलं मटा लोकसत्ताच पाहिजे.
हम्म.
तर इतका तो नगण्य, त्याची बातमी सुद्धा नाही. विवेक नावाचं साप्ताहिक चालू आहे हे काल कदाचित लोकांना कळलं असेल.
हम्म.
आहेच, त्याचे वीस हजार पंचवीस हजार मेंबर आहेत हे मला माहिती आहे, पण ते निष्ठा म्हणून अंक घेतात, वाचतात की नाही मला शंका आहे. असं पण मी बोलेन बोलेन पण विवेक सुद्धा याच्यावर आक्षेप घेतो. पांचजन्य यांनी घेतला तर ते नॅशनल लीडर्स आहेत, तुमचे मुखपत्र आहेत.
नाही
म्हणजे काय हे हे एकंदर कुठेतरी मोहन भागवतांची लाईनच हे पकडतात असं म्हणतात, तर मग ही लाईन आहे का भाजपच्या विरोधातली?
नाही,
अजित पवार हा संदर्भ घेऊन म्हणूया आता, म्हणजे ह्या विश्वगुरु विषय संपूया आपण.
आधी विवेक संबंधी बोलतो.
हा,
विवेक हे संघ परिवाराचाच एक साप्ताहिक आहे. अनेक वर्षापूर्वी मी अनेक वर्ष त्याच्यामध्ये लेख लिहायचो स्वतः, आणि त्यामुळे विवेकशी तसा माझा भावनिक संबंध आहे.
मी पण दहा वर्ष लिहिली आहेत. <laughs>
त्याला त्याचा वाचक वर्ग एक ठराविक वाचक वर्ग आहे आणि हे तो परिवाराचा जो काही लोक आहेत ते.
तो परिवाराचा सदस्य,
आणि थोडंसं मी तुमच्या एका गोष्टीशी सहमत होईन की त्यांनी कधी असे प्रयत्न नाही केले की आपण त्या पठडीतनं बाहेर पडून वेगळ्या वाचक वर्गाला आपल्याकडे आकृष्ट करावं. ते पण
कन्व्हर्टिंग the converted अशा स्वरूपातच त्यांचं काम राहिलं.
हा असं त्यांनी हा तर त्यांनी जी लाईन घेतली आपण म्हणतो, तर एक आहे संघाची एक स्वतःची विचारधारा आहे, विचाराची पद्धत आहे, संघाची स्वतःची मतं असतात.
बरं,
भारतीय जनता पार्टी हा संघाचं अपत्य आहे, पण ते राजकारणामध्ये वावरत असतं आणि राजकारणामध्ये अनेकदा अनेक सिच्युएशन्सला अनुकूल किंवा सिच्युएशन्सची कंपल्शन जाणून निर्णय भारतीय जनता पार्टीला घ्यायला लागतायत आता, राजकीय कंपल्शन्स.
राजकीय कंपनी,
तर ते निर्णय घेताना it is not necessary की ते सगळे निर्णय संघाला किंवा स्वयंसेवकांना किंवा इव्हन भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या कार्यकर्त्यांना ते मान्य असतील, त्यांची मतं असू शकतात त्याच्यामध्ये. एक गोष्ट आहे, तुम्ही जे मगाशी सुरुवातीला बोललात त्याच्यावरती मी हे टिप्पणी करू इच्छितो की जेव्हा संघ किंवा विवेक साप्ताहिक किंवा ऑर्गनायझर किंवा पांचजन्य सारखी संघाची मुखपत्र सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या काही नीतींवरती टीका टिप्पणी करतात, तर ह्याचाच अर्थ मोदींच्या राज्यामध्ये किंवा मोदींच्या वर्किंग स्टाईलमध्ये लोकशाही आहे असं मी धरतो.
मुखपत्र, टीका,
कारण की जर का मोदी हुकुमशाच असते तर ह्यांची कोणाची हिंमतच झाली नसती असं काही लिहायची. तर तुमच्या घरी सुद्धा तुमच्यावरती टीका करण्याची मुभा लोकांना तुमच्या घरातल्या आहे, तर ही एक लोकशाहीतला हा वेगळा अँगल आहे असं मी म्हणेन त्याच्यामध्ये.
हा वेग वेगळा वेगळा अँगल दिला तुम्ही, अगदीच वेगळा अँगल दिला, फारच वेगळा अँगल दिला, फारच वेगळा दिला.
हा असं
पण मुळामध्ये असं आहे की मला असं वाटतं की मोदी हुकुमशाह नाहीयेत. म्हणजे आता एका वेगळ्याच मुद्द्याकडे वळतोय आपण नकळत, की मोदी हे हुकुमशाह नाहीयेत.
ते स्वकेंद्रित आहे.
बरोबर, ज्याला I me myself आपण इंग्लिशमध्ये बरेचदा म्हणतो, तर तसं त्यांचं थोडंसं व्यक्तिमत्व आहे.
सगळं त्यांचं व्यक्तिमत्व हे आहे. म्हणजे त्यांच्या फोटोमध्ये एखादा बॉडीगार्ड जरी आला तरी ते त्याला ढकलून देतात किंवा नेत्याला पण ढकलून देतात की माझ्या फोटोमध्ये तू नाही मध्ये घुसायचं.
बाजूला. मला आठवत आहे ते पहिल्यांदा जेव्हा अमेरिकेला गेले होते तेव्हा मार्क झकरबर्ग त्या फोटोग्राफरने त्यांच्यामध्ये आलेला, ते स्वतः त्याला भेटायला गेलेले असताना त्यांनी त्याला असा बाजूला केला आणि सांगितलं तू इथे उभा राहा म्हणून. ते मला तो दृश्य कायमचं लक्षात राहिलं माझ्या डोक्यामध्ये.
नाही, आपण या विषयावर परत तुमची मुलाखत घेऊया की मोदींमध्ये हुकुमशाहीचे ट्रेट्स आहेत का, या विषयावर वेगळं बोलूया. पण आज मला वाटतं की आपण दोन विषयांच्या संदर्भामध्ये तुम्ही खूप चांगलं मार्गदर्शन केलं. आणि खरं म्हणजे सध्या भारतीय जनता पक्षाकडे नितेश राणे कॅटेगरीतले प्रवक्ते झालेत. त्यांनी तुमच्यासारख्या बुद्धिमान आणि चिकित्सक आणि जो तुमचे मुद्दे कन्व्हिन्सिंगली लोकांबरोबर मांडू शकतो अशा माणसाला खरं म्हणजे प्रवक्ता केलं पाहिजे. तर संघाच्या लोकांनी त्यांना सांगितलं पाहिजे की दयानंद नेनेंसारखी माणसं आपल्याकडे असताना आपण नितेश राणेला काय सांगतोय, शिवीगाळ करणाऱ्या माणसाला प्रवक्ता, त्याचा फेस तुम्ही प्रवक्ता म्हणून करता. Whatever it is, Nitesh माझा मित्र आहे, त्याच्याबद्दल मला म्हणायचं नाहीये, पण तुमचे सगळे सध्या प्रवक्ते एकदम तोंड बंद करून का बसले ते जाता जाता विषय विचारतो. कुणी आता किती, आता माधव भंडारी पासून तर ते किती नाव घेऊ आपण, सगळे आपले मित्र आहेत ते, कुणी बोलायलाच तयार नाही. एक मला निर्णय असा कळला की चॅनलवर जायचं नाही असा भाजपचा निर्णय झालेला आहे प्रवक्त्यांना.
ह्यामध्ये ह्या विषयावरती मी तुम्हाला एक शेवटची टिप्पणी सांगतो.
सांगा ना.
भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशाकडे जवळजवळ शंभर प्रवक्ते आहेत.
ओ
म्हणजे मी एक त्यावेळेला मीम केलं होतं, ज्याच्या थोडीशी माझ्या विरुद्ध खूप ट्रोलिंग पण काही भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी केलं मला. त्या मीममध्ये मी असं म्हटलं होतं, ते एक तुम्हाला आठवत म्हणजे बघितलं असेल तुम्ही, दोन बायका एकमेकांची हितगुज किंवा गॉसिप करतायत असा एक स्टँडर्ड फोटो आहे आणि ते वरचे जे एग्ज असतात तर ते एग्ज बदलत असतात. तर त्या मी त्याच तोच फोटो घेतला होता आणि एक बाई त्या दुसऱ्या बाईला सांगते, तुला माहिती आहे का? ती म्हणते काय ग? तर ही म्हणते, अगं भाजपा महाराष्ट्रामध्ये मुंबईतल्या खड्ड्यांपेक्षा जास्त प्रवक्ते आहेत.
<laughs> आणि तरी देखील एकाही खड्ड्याचं तोंड उघडत नाही का कधी?
आणि
सर, आता खरं म्हणजे महाआघाडीचा एक संजय राऊत अख्ख्या भाजपला गारद करतोय. एक संजय राऊत भाजपला गारद करतोय सगळ्या,
खरं हे मी मी जे मी ऐकलंय त्याच्यामध्ये असं आहे की पूर्वी गेली पाच वर्ष भारतीय जनता पार्टीनी माध्यम रिप्रेझेंटेटिव्ह म्हणजे माध्यमांपुढे जाऊन बोलणारे असे काहीतरी एक पंचवीस तीस लोकांना जबाबदारी दिली होती.
काय कळतच नाही.
They used to be called माध्यम प्रतिनिधी, माध्यम प्रतिनिधी, नाही प्रवक्ते नाही, प्रवक्त्यांच्या खालचे माध्यम प्रतिनिधी, त्यांना सगळ्यांना आता गेल्या पाच वर्षामध्ये प्रमोशन मिळालं आणि त्या सगळ्यांना प्रवक्ते करून टाकले.
प्रतिनिधी काय प्रवक्ते. अच्छा. ओ ओ ओ ओ हम्म.
आणि मग प्रवक्ते केल्यानंतर कदाचित त्यांच्या लक्षात आलं असावं म्हणून त्यांनी त्या शंभर लोकांमधनं सहा जण प्रदेश प्रवक्ते म्हणून नियुक्त केले आणि त्या सहा लोकांनाच ऑथॉरिटी आहे की हा तुम्ही चॅनेलवरती जाऊ शकता किंवा तुम्ही मीडियाला संबोधित करू शकता किंवा भाजपाच्या वतीने काही विषय न विचारता मांडू शकता.
बर, तिथे बोलू शकतात. पण याच्यात प्रसाद लाड आणि प्रवीण दरेकर आहेत का मग?
नाही, त्यांचे मला वाटतं केशव उपाध्याय आहेत त्यांचा, हा, नंतर अतुल शाह आहेत त्याच्यामध्ये.
ते नेते आहेत म्हणून बोलतात. हा, केशव उपाध्ये माहिती आहे मला. अतुल भातखळकर असेल.
नाही, अतुल भातखळकर आता आमदार झाल्यानंतर त्यांना ते दोन जबाबदाऱ्या देत नाहीत.
नाहीये. अच्छा. हा.
तर आणि अजून अवधूत वाघ आहेत. तर असे सहा लोक कोणतरी आहेत त्यांचे, सगळी मला आता नावं नाही आठवत आहेत. तर मला एकच म्हणायचं आहे की एक गोष्ट मी तुमची मान्य करीन, भाजपचा आधीचा ऍक्टिव्ह कार्यकर्ता आता समर्थक म्हणूया आपण या नात्याने, की B J P must be definitely missing Madhav Bhandari.
हम्म हम्म हम्म.
Madhav भंडारींना त्यांची उणीव माधव भंडारींची भाजपला नक्की भासत असावी, ते मान्य करोत किंवा न करोत
पण मग माधव भंडारी आहेत कुठे? माधव भंडारी आहेत कुठे?
काही कल्पना नाही मला.
बघा, असं तुमच्या इकडे पण असं काय म्हणतात त्याला राटगाडकं फिरत असतं का?
हे आपण म्हणतो ना की time and tide wait for none, तर तसं इथे राजकारणामध्ये आणि भाजपामध्ये पण आहे.
खरंय खरंय खरंय. नाही पण भारतीय जनता पक्षाकडे प्रवक्ताच नाही. पण खमत म्हणजे निदान तुमच्या राष्ट्रवादीकडे शरद ह्याच्याकडे तर संजयच आहे, त्याला तोडच नाही. पण एकनाथ शिंदेकडे पण प्रवक्ता नाही, एकही प्रवक्ता नाही त्यांच्याकडे.
नाही, ते संजय शिरसाट मला वाटतं ते बोल त्यांचे
नाही नाही, कसं आहे ना, संजय शिरसाट, प्रवीण दरेकर, त्यानंतर हा तुमचा प्रसाद लाड, हे सगळे उतावळे नवरे आहेत आणि उथळ पाण्याला खळखळाट फार या प्रकारचे लोक आहेत.
हा
You can't depend on as प्रवक्ता. तुम्ही मुद्देसूद युक्त, तुम्हाला सुप्रीम कोर्टात वकील उभा राहिल्यासारखं वाटलं पाहिजे प्रवक्ता उभा राहिला तर.
बरोबर बरोबर.
एनिवे, आज आपण मित्रांनो, मी यांच्यावर फार भरोसा आहे माझा. एकतर सत्यवचनी माणूस आहे, दुसरी गोष्ट असं आहे की काही लपून न ठेवता ते मोकळेपण, ते संघ परिवारामध्ये त्यांचं स्थान काय आहे आणि थिंक टँकच्या अवतीभोवती जी लोक आहेत त्याच्यात ते कसे आहेत वगैरे मला सगळं माहिती आहे. पण इतक्या मोकळेपणाने संघ परिवाराबद्दल बोलणं मोकळेपणानं, संघात लोकशाही आहे याचा सगळ्यात मोठा पुरावा दयानंद नेने आपल्याकडे मुलाखत देतात हाच आहे. धन्यवाद, धन्यवाद सर.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.